तर मित्रांनो आता आपण चाललो आहे आर टी ओ ऑफिसला रत्नागिरीच्या मित्राने गाडी घेतली आहे रॉयल एनफील्डची ती आर टी ओमधून डॉक्युमेंट्स घेऊन झाल्यावर आम्ही जाणार रॉयल एनफील्डला भेटूया तिथे चौकशा ब्रेक मारू नको इथं अच्छा मी दहा दहा They hate that I keep dreaming, I'll be famous But I don't give a fuck, come and keep chasing I got all this potential that's deep inside of me But oh, no oh, they when you're successful Cause they try to be They sit there being just meant because you're trying things And they just want you to settle and do the right thing So get a good job, don't slack off Wake up every morning, make a good impression on your boss Don't do anything that I wouldn't do And when you're making money, machine <laughs> you know, don't too soon तर मित्रांनो मी आलोय रत्नागिरीला म्हणजे माझं काम होतं ऑफिसमध्ये माझी ट्रेनिंग चालू आहे सात दिवसाची तर त्या संदर्भात मी आलो होतो आणि इथेच माझ्या मित्राने रत्नागिरीच्या रॉयल एनफील्डच्या शोरूमला हिमालयन फोर फिफ्टी गाडी घेतली त्याची आज डिलिव्हरी होती तर आम्ही शोरूममध्ये व्हिजिट दिलेली आणि त्यानंतर आम्ही डायरेक्ट गाडी घेऊन इथे त्यांचंच हॉटेल आहे पाचचं जे दिसतं आहे मसाला किचन आहे त्यांचंच हॉटेल आहे तर तिथे आम्ही आलो आहे आणि तुम्ही कधी रत्नागिरीमध्ये आलात तर या हॉटेलला नक्की भेट द्या बरोबर मांडवी बीचच्या समोरच आहे हे बघा हे मांडवी बीच आहे हे बघा एकदम व्ह्यू एकदम एक नंबर आहे आणि इथे जेवणाची सोय पण एक नंबर आहे हे बघा इथे मंदिर पण आहे छोटं आणि हे बघा हे हॉटेल आणि हा जो येतो आहे तो, ये तो माझा मित्र आहे तेनंच गाडी घेतली आहे So, पहिलीच गाडी त्याची जी त्याने स्वतःच्या कमाईवर घेतली आहे पहिल्याच जॉबवर भाईने डेरिंग एक नंबर केली आहे गाडी पण एक नंबर आहे आणि हा बघा हे शेट आहेत ते ज्यांनी गाडी घेतली आहे चिराग गरेवाल नाव आहे यांचं मग बघा हे मसाला किचन हॉटेल आहे मला आतमध्ये सेटिंग वगैरे सगळं दाखवतो मी सेटिंग

Still, be special if I get rid of the jealousy like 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 I am like a, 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 a like there's nobody on my They think is stressful I understand, gonna understand what I'll go through Just to be in control of my life soon All the negativity and I, mean, I don't really need a mask with all I've been through I've been making changes for the ages 5 ten year plans are contagious ऐतिहासिक दरवाजा अशी आहे बघा हे हॉटेलच्या टेरेस वरून हा असा व्ह्यू येतोय पन्नास मीटर पन्नास आहे समुद्र आणि आपला दरवाज रायडर चला आम्ही चिपूल ला निघलोय नवीन बाईप सोबत हा बघा रायडरे आम्ही मध्ये थांबले वडापाव खायला आमचा रायडर बघा नवीन गाडी सगळं नवीन नवीन आहे रायडरकडं आमच्या काय आहे निवळी सगळं इथं थोडासा रस्ता खराब आहे पण हे निवळीतला हा जो स्पॉट आहे वडापाववाल्याचा एक बस इथे वडापाव वडा अप्रतिम भेटतो आमच्या रायडरला वडापाव खायचा होत्याला बँगलोरला वडापाव भेटत नाही तर इडली बिटली भेटत असेल तिकडं डोसा इडली मेंदू वडा इथं वडापाव खायला तर बघा आमच्या रायडरचं सेटअप चालू आहे हा बघा चेस्ट बेल्ट लावला नाही आहे ना चेस्ट मान सिनेमॅटिक शॉर्ट्स पाहिजेत सिनेमॅटिक पण लो लाईटला कसं येतील काय आयडिया नाही लो लाईटला येतील चांगले आयफोन आहे ना बाई पैसे दिलेले आहेत मला थोडं डाऊट आहे लो लाईटला बघूया कधी येणार रे गोप्रो आपला गोप्रो इंस्टा थ्री सिक्स्टी इंस्टा थ्री सिक्स्टी येईल लवकर गोप्रो पण येईल लवकर ते ते गोल फिरवायचं फिरवायचं तर बघूया आपण चेस्ट माउंडनी कशी क्लिप निघते काय होते विषय तो पण चेक करू आपण कंपेरिजन मला पण करायचंच होतं व्हिडिओ भेटेल आपल्याला गाडी बघा पुन्हा हा हो सगळी अशी गाडी आहे याची साडेचारशे सी सी भाई गाडी घेतल्या घेतल्या भाईने सांगितलंय लदाखचा प्लॅन करायचा भाई जोमार Okay. आन, साथ ला। साथ ला। मदी, मदी ओके बाईनी मोड वगैरे ऑन केला आहे पद्धतशीर तर व्हिडिओमध्ये कॉल्स नाही आले पाहिजे डिस्टर्ब नाही झालं पाहिजे लक्ष फक्त व्हिडिओमध्ये राहिला पाहिजे चला आता मी जाणार आहे या साईडला सर चिपूनला या साईडला गेलात की रत्नागिरी तर चला भेटूया मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये रायडर तयार ओके सेटअप एकदम ओके आहे सगळं मग कॅमेऱ्यामधून नीट हलवलंस की मित्र ते पहिलं खालचं सरळ कर नाही तर मध्ये पडेल खाली घर बघूया हँडल भर नका काय माहिती आम्ही आता आलो आहे तुम्हाला सांगू का निवळी आणि संगमेश्वरच्या मध्ये आहोत पाऊस आला आहे जोरात रायडर भिजला आहे पूर्ण आमचा काय एक्सपेक्टच नव्हतो हो अचानक आला पाऊस अचानक आला काय बाई कोकण आहे इथं असंच असतं आहे कोकणात काही कधी पण होऊ शकतं पण अजिबात खड्डे जाणवत नाहीत खड्डे जाणवत नाही गाडी एक नंबर आहे लगे माफिया दिसते एक आहे तुम्हाला दिसेल ऑफ रोडिंगचा पुरेपूर वापर करतोय काय म्हणजे काय जाणवत का नाही खड्डे <laughs> अर्ध्या अर्ध्या फुटाच्या खड्ड्यात टाकते तरी काय जाणवत नाही गाडी येते वरच्यावर येते नवे वर चालले सायर सगळं पावसानं वाट लावला नाही थांबलोय आम्ही इथे आपल्या रायटर भिजला आमचा वन साईड पाऊस आहे बघा आठ वाजेचा प्लॅन नाही होणार आता जर पाऊस असताना कंटिन्यू गेलो असतो तर आठ वाजेपर्यंत प्लॅन भिजलो अच्छा बघूया हो किती वेळ थांबतोय साडेआठ पर्यंत तर टार्गेट ठेवूया जर पाऊस थांबला पंधरा था। वीस मिनिटात पर्यंत थोडं टेन्शन आहे संगमेश्वर एकदा पास झालं ना हा पॅच एवढाच खराब आहे इथं मध्ये मध्ये जो आहे तो बाकी सगळं ओके गाडी जो पहिल्याच दिवशी भिजते बिचारी आंघोळ करायला लागली आहे गाडी सकाळी पण आंघोळ केला नाही शोरूममधून बाहेर निघताना आता पण आंघोळ केला नाही आणि पूर्ण माकली आहे तिला जरा बर वाटत असेल माझं जे काम आहे ते मी करते रस्त्यावर नाही येताना आणि हा <laughs> असतोय मालक तिचा फायनली आम्ही आहे रायडरच्या जा घराच्या इथे आमचा रायडरची राग घरे बस आता बघायला त्याच्या हो घरच्यांचं रिॲक्शन त्यांना माहीत नाही आम्ही येणार होतो ते आजी वाकून बघतात काय म्हणताय हो चप्पल बघता सुखी राहिली आहे हो काय देणार म आता गाडी घेतला दो दोन धप्पाट देणार ग चार द्या चार लाखाप्रमाण द्या ना एका लाखाला एक धपाटा ते हेल्मेट चे पण जरा हे करून टाका वसूल करून टाका ते ते पण सात हजारच आहे हा बापरे बापरे त्यांचं प्रेम बघा या दोघांचं प्रेम बघा परत तिने जर श्वास सोडला ना चिराग तर परत तिकडे पोचतील अर्धा सगळे बघा या शलमॉन आई आमच्या शलमोन बाबा ते बघा दिसत शलमोन बाबा मित्रांनो फायनली आम्ही घरी पोचलोय त्याच्या घराच्या इथून त्याने मला माझ्या घरी सोडलंय खाली दोन मिनटाचं अंतर होतं मी बोललो मी जातो आहे पण तो बोलला पाऊस थांबलाय तर येतो मी पण तर मी आता आलो आहे बिल्डिंगच्या पार्किंगमध्येच आहे जातो वरती जातो समजा आलो आहे गिफ्टमध्ये आणि त्याला आपला ब्लॉग इथे पूर्ण झाला आहे आपली गाडी पण आली आपण गाडी पण आलो सुपुरुद्ध सिम्बा ओरडतोय मग या सिम्बाला रिॲक्ट करतो

सिम्ब छत्रपती गेला वरती टेरेसवर आला आणि मुसतोय पळून आला वरती टेरेस वर मुता लहान आहे काय रे बाईला लहान आहे असे करतो आणि बघतोय वास घाण अशीच आम असा आमचा छत्रपती सिंबा आहे तर बघा हे टेरेस वरून नाईट व्ह्यू असा येतो एकदम हायवे एकदम जवळच आहे आमच्या बिल्डिंग पासून एकदम असं भारी दिसत आणि हा येडा नुसता इथं सारखा टेरेसवर घेऊन येतो मला रात्र झाली की आज बाहेरच होतो त्यामुळे याला आणलं नाही जायला तर आता घेऊन आलाय मला वरती आणि पिऊन दाखवते हे जटालाच करे काय मरतावानी धावतय पेंडकु चल सिप्पा जाऊया खाली नाही मग सोड राहते मी जातो मग तो झोपायला घरी जाणार होतो तेवढ्यात ह्या भाईने मला वरती टेरेसवर आणल्या आणि तो फिरतोय आता त्याला थोडा वेळ फिरवतो त्याला खेळू दे त्याला घरात कंटाळाला असेल सकाळपासून मी पण घरी नव्हतो आई एकटी होती तर तो घरात बसून कंटाळाला असेल तर त्याला थोडंसं फिरवतो जेवतो आणि झोपतो तुम्ही पण जेवून घ्या चला बाय गुड नाईट बाय बाय